जेवण बनवण्यासाठी आजकाल अनेक तंत्रज्ञान विकसित झालेले आहेत, परंतु सध्या सोशल मीडियावरती असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे जो पाहून तुम्हीही थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अक्षरशः जेसीबी आणि सिमेंट कॉन्क्रीटसाठी जो मिक्सर वापरतात ते इथं वापरताना दिसत आहेत. चक्क जेसीबीच्या साह्याने आणि ट्रॅक्टर इथं जेवण बनवण्यासाठी वापरण्यात आलेलं दिसत आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता की भरपूर प्रमाणात लोक अशी इथं जमलेली आहेत, त्यांच्या पंक्तीसाठी हा सर्व प्रकार चाललेला आहे. जेसीबीने कोणी भाजी ढवळत आहे तर एक व्यक्ती मिक्सरमध्येच पीठ हे टाकत आहे. आता या जेसीबी आणि ट्रॅक्टरमुळे ऑइलची टेस्ट येणार नाही का, अशा मजेदार कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. तर काहींनी असं म्हटलेलं आहे की माणसांची लोकसंख्या जास्त असल्यामुळे असं करण्यात आलं. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.